मंडळी नमस्कार. मला तुम्हाला आधी एक व्हिडिओचा स्क्रीनशॉट दाखवायचा आहे माझ्याच अनालायझरवरच्या, जो तुम्ही आधी बघितलेला आहे. आता त्यावर आलेल्या कमेंट्स दाखवायच्या आहेत आणि या कमेंट्स नंतर मला बोलायचं आहे आणि मग या कमेंट्सच्या नंतर इथं ठीक आहे, पुढे कुठे हे सुद्धा सांगायचं आहे आणि किती अज्ञानी आणि नालायक माणसं असतात ते पण सांगायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा बघा देवेंद्र फडणवीसांचा शहनशाह नावाचा व्हिडिओ मी जो केला होता त्याचा स्क्रीनशॉट. चला पुढे जाऊया. या व्हिडिओवर काही कमेंट्स आल्या तर तुम्हाला मी दाखवतोय, जरा फोकस करून दाखवतोय. एक कोणीतरी संतोष कागीरकर का काय नावाचे व्यक्ती आहेत, नीट लिहित नाहीत लोक नाव आपलं, पण कमेंट्स मात्र फार छान करतात. बामणाला बामणाचा पुळका आला, म्हणजे मी फडणवीसांच्या बाबत व्हिडिओ केल्यामुळं, मी बामण असल्यामुळे मला बामणाचा पुळका आला असं या संतोषरावांना म्हणायचं आहे. संतोषरावांचं ठीक आहे, चला त्यांना कदाचित राग आला असेल, कारण संतोषरावांना अजून कोणत्या जातीचे आहेत मला माहित नाही, त्यांना कुणाचा पुळका येतो की ते मला माहित नाही, पण बामणाला जर बामणाचा पुळका आला तर मात्र यांना राग येतो. नंतर एक संकेत पाटील नावाचे गृहस्थ आहेत, हे जरा भलतेच संकेत देत आहेत. संकेतराव राग वगैरे येत नाही, कारण कसं आहे, हाती चले बाजार कुत्ते भोके हजार अशी आमच्याकडची म्हण आहे. आपण आपलं काम करत राहावं, प्रत्येक भुंकणाऱ्या कुत्र्याला थांबून दगड मारायचं ठरवलं तर आपला प्रवास कसा पूर्ण होणार? पण उगाच जगासमोर तुमची वृत्ती यावी यासाठी हे दाखवतोय. सगळ्यांची नसते अशी, काही हलकटांची असते, त्यातले हे लाचार आहेस मला म्हणतायत ते. स्वागत आहे आपलं, आपल्या विचारांचं. बामण बामणाची चाटणार. <laughs> तुम्ही कोणाची चाटता? आम्ही बामण बामणाची चाटतो, तुम्ही कोणाची चाटता? काय पाटील, पाटीलकीला जे शोभत नाही ते करू नये. गावगाडा चालवणारा पाटील नावाचा माणूस असतो, कदाचित तुम्ही आडनाव सुद्धा खोटच घेतलं असावं अशी माझ्या मनात शंका आहे, कारण अस्सल पाटील असले फालतू वाक्य बोलत नाही हो, कधीच बोलत नाही, कधीच बोलणार नाही. त्यामुळे अशी डुप्लिकेट आडनाव पाटील लावून बोलणाऱ्यांचे संकेत बरोबर कळतात. मी का म्हणतो हे सांगतो, संकेत म्हणतो का करतोय. आता एक कमेंट दाखवतो. बामणी मनुवादी असं लिहिणारा माणूस शहनशाह कधी झाला, त्याचं नाव नीट बघा. हा आहे इफ्तिकार बागवान. किंवा बागवान भाई, तुमचा मनुवादाचा संबंध येतो कुठे? तुमच्या कोणत्या माणसाला मनुवाद्यांनी त्रास दिला होता? मनुवाद जेव्हा होता तेव्हा तुम्ही होते तरी का? तुम्ही हा मानत तरी होते का? आणि तुमचा प्रॉब्लेम काय होता? अहो तुमचे बाप जादा जन्मले त्यावेळेला इथे मनुवाद्यांचं राज्य नव्हतं, मुघलांचं आणि निजामांचं होतं. सोपं आहे इफ्तिकार बागवान, अपनी बागवानी उधर ही दिखाओ, इधर नाही. तुमच्या डोक्यात कुठले किडे वळवळतायत ना ते कळताय, स्पष्टपणे कळताय. हिंदूंच्या मध्ये ब्राह्मण आणि मराठ्यांच्या मध्ये वाद घालून द्यायचा हाच तुमचा धंदा आहे.
आणि म्हणून मी मगाशी म्हणालो, हे पाटील नावाचं डुप्लिकेट आडनाव लावून, आडनाव डुप्लिकेट लावून डुप्लिकेट पाटील बनलेले जे माणसं आहेत ना, ते कदाचित याच इफ्तिकार साहेबांच्या आसपासचे कोणी असू शकतात. एक माय डॅड आहेत, आता यांचे डॅड कोण आहेत कोणास ठाऊक, हे तर म्हणतात यांनी फडणवीसांना एक सूचना केली आहे. माय डॅड धन्यवाद बरं का आपले, धन्यवाद, खूप खूप आभार. यांनी फडणवीसांना सूचना केली आहे, मला देवेंद्र फडणवीसांना हे दाखवायचं आहे, जरा बघा प्लीज बघा देवेंद्रजी, तुम्ही शक्य असेल तर प्लीज हे बघा. त्यांनी लिहिलंय एक तरी पाकिट द्या या सुशील कुलकर्णीला, बघा तेवढं जे आणि जमलं ना माय डॅड काय तुमचे कोण डॅड आहेत ते त्यांनी जरा बघा आणि प्लीज हा निरोप थेट पोचवताल तर पोचवा, कारण गरज आहे हो, खरंच गरज आहे. आणि बामण्यान दिल तर कुणाला नको आहे, सांगा तेवढं. हा तेवढा निरोप नक्की द्या माझा. मला पाकिटावर मला मिळालंच फडणवीसांच्याकडून तर आक्षेप नाही, बोंब मारून सांगेल मला मिळालं, मला मिळालं, मला मिळालं, हलगी वाजवून सांगेल मला मिळालं. ठीक आहे, मिळालं तर नक्की कळवेन. जरा पुढे जाऊया आपण. देवेंद्र फडणवीसांच्या विषयीचा हा रोष, हा राग मी समजू शकतो, कारण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान झालेला माणूस अनेकांच्या डोळ्यात सलत असतो, खुपत असतो, दुखत असतो. त्या भावनेविषयी माझ्या मनात आक्षेप नाही, पण त्याच्या निष्पाप लेकीविषयी तुमच्या मनात जो राग आहे ना, त्याच्यावर माझा आक्षेप आहे. आणि हो, छातीत ठोकून सांगतो, बामणाचा माणूस, बामणाची पोर यावर तुम्ही बोलणार असाल तर मला त्यावर बोलावं लागेल. छातीत ठोकून सांगतो, लाज वाटण्याची गरज नाही. मला माझ्या ब्राह्मण्याची लाज वाटत नाही, मला माझ्या हिंदुत्वाची लाज वाटत नाही. आणि जर कोणी बोलणार असेल तर ते मला करावं लागतं. बरं, बोलणाऱ्यांच्या अकली किती? दहावीचा निकाल लागला. अरे ठोंब्यांनो, दहावीचे 3 बोर्ड परीक्षा घेतात. एक महाराष्ट्र स्टेट बोर्ड ज्याचा निकाल लागला नाही, एक सेंट्रल बोर्ड CBSE म्हणतात त्याचा निकाल लागला नाही, तिसरा ICCS चा बोर्ड जो आंतरराष्ट्रीय बोर्ड आहे त्याचा निकाल लागला. आणि त्याच बोर्डाप्रमाणे देवेंद्र फडणवीसांची कन्या दिविजा परीक्षा देत होती आणि त्यात 92% मार्क पडले. मीडियालाही 92% बातमी करावी वाटली. सकाळ, सरकारनामा, अमुक पेपर, तमुक TV, ABP, हे ते चॅनल ते चॅनल, त्यांनी मुख्यमंत्र्याच्या मुलीला पडलेल्या 92% बातमी केली. करू दे, हरकत नाही. बरं, या बातमीवर एकतर तुम्हाला तिचं कौतुक असो नसो, शुभेच्छा द्या, अभिनंदन करा किंवा देऊच नका, सोपं काम आहे. फडणवीसांच्या वरचा तुमचा राग समजू शकतो, 10, 5, 15 वर्षाच्या त्या पोरीवरचा राग कशा करता हवाय, कशा करता हवाय आणि किती विकृत पद्धतीने व्यक्त करताय हा राग. अरे तिथे राग येतो म्हणून म्हणालो हे डुप्लिकेट. अस्सल जातीचा माणूस, कोणत्याही जातीचा माणूस एवढी विकृती दाखवणार नाही. हे जे कोण डुप्लिकेट नावधारक आहेत ना ते दाखवतोय. महाराष्ट्राच्या पोलीस दलाला विनंती करतोय की या स्वरूपाच्या कमेंट्स एखाद्या अजान मुलीवरती करणं कितपत योग्य आहे याची दखल तुम्ही घ्या. बजरंग चौगुले, पेपर घरी तपासले असतील, ठीक आहे, सॉफ्ट आहे. राजू निर्मळ, सीबीआय कडून तपासून घ्या पोरीचे पेपर. तुमचं राजकारण गेलं चुलीत. त्या लेकरानं अभ्यास करून 92% मिळवलेत, बापाच्या जीवावर नाही. अमित गालांडे, 100 काय 110 पण मिळतील मुख्यमंत्र्याचा वशिला असल्यावर. तुमच्या लेकराला मिळाल्यावर कुणी असे प्रश्न विचारत नसतंय. पंकज बालकी, टरबूज पोरी. पंकज, तुझ्या घरातलं कोणतंच लेकरू जाऊ दे यार, जाऊ दे पंकज, नको. रावसाहेब राठोड, या रावसाहेब राठोडांना तर शोधायलाच हवं. मुलीचं काय घेऊन बसलात बायको. रावसाहेब, अहो कुठे राठोडांचं कुळ, कुठे आपल्या या पानसट प्रतिक्रिया, काय बोलताय, कसं बोलताय. हे बाळासाहेबांचा फोटो लावून एक किरण धुमाळ नावाचा माणूस कमेंट करतोय आई बाबावर. ही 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 शिकवण आहे का बाळासाहेबांची? अशोक चौधरी, हात मोकळा सोडला असेल. तानाजीराव घाडी, सामवाले घेऊन जा घरी. अरे काय काय भाषा आहे. प्रदीप मुकादम, लिकेज झाला असेल रिझल्ट, कुठलाच लागला नाही. या मुकादमाला सांगा, अरे मुकादम की करा. हे मुकादम म्हणजे काय असतं माहिती ना मला? वर मुका खाली दम. म्हणजे साहेब आला की मुका असतो, गप बसतो आणि खालच्या माणसाला दम भरतो, म्हणून याला मुकादम म्हणतात. हा प्रदीप मुकादम लिहितोय लिकेज झाला असेल. अब मुकादम किती बोर्ड आहेत आणि कोणते निकाल आहेत ह्याची अक्कल आहे का आपल्याला? जरा तपासून घ्या. पुन्हा कोणतरी ई शेलार आहे, हा ई शेलार लिहितोय EVM सारखा घोटाळा असेल. <laughs> काय खाजन कंड असतो ना लोकांना बोलण्याचा. अरे पण किमान आपण लेखीविषयी बोलतोय एखाद्याच्या, एवढं तरी लक्षात ठेवा. फडणवीसांच्या जातीवरून फडणवीसांचा द्वेष करणाऱ्यांनी लेखीचा तरी इतका द्वेष करायला नको होता, एवढंच मला म्हणायचं. नमस्कार.